महासंग्राम लोकसभेचा दोन हजार चोवीस, अहमदनगर दक्षिण.
डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या टीका करत होते. त्यांचं भाषण जे ऐकलं, माझ्याकडे त्याची कॉपी आहे, आता मी शोधत होतो, मिळाली नाही. त्यांचं भाषण जर ऐकलं ते एकच सांगणार, महागाई महागाई महागाई. आणि त्यांनी सांगितलं की माझ्या हातात सत्ता द्या, पन्नास दिवसाच्या आत पन्नास टक्के किमती कमी करतो. पेट्रोलचा दर काय होता? एकाहत्तर रुपये लिटर त्यावेळेला. त्यांचे पन्नास दिवस आहे, पण तीन हजार सहाशे पन्नास दिवस झाले. आज काय भाव आहे? तो जो भाव एकाहत्तर होता तो आज एकशे सहा झाला. हा पन्नास टक्क्याचा हिशोब. या पद्धतीने महागाई केली. घरामध्ये स्वयंपाक करायला गॅस लागतो. दोन हजार चौदाला गॅसची किंमत काय होती? सिलेंडरला चारशे दहा रुपये. पन्नास टक्के कमी करण्याचं वचन मोदींनी दिलं होतं. आज तो भाव अकराशे साठ, दुसरी टक्क्याच्या सुद्धा जास्त. तिसरी गोष्ट त्यांनी सांगितली की या देशामध्ये शिकलेले तरुण आहेत, नोकरी नाही, त्यांच्या हाताला आम्ही काम देणार आणि दोन दोन कोटी नोकऱ्या तयार करणार. या जगामध्ये एक संस्था आहे, सगळ्या देशांनी काढली, तिचं नाव इंग्रजीमध्ये I L O, International Labour Organization. आणि तो जगाचा कामगारांचा आणि बेकारांचा अभ्यास करतो. हे नाव लोकांना माहीत नव्हतं. ईडीच्या केसेस करतात, सी बी आयच्या केसेस करतात, करप्शनच्या केसेस करतात, खोट्या केसेस करतात, अनेकांना केसेस करतात. माझ्या केस केली होती. कशासाठी माझ्या केस केली? तर राज्य सहकारी बँकेमध्ये काय झालं त्याच्यात माझ्या केस केली. मी राज्य सहकारी बँकेचं सभासद नाही, राज्य सहकारी बँकेत मी कर्ज कधी आयुष्यात काढलं नाही, त्या बँकेत कधी गेलो नाही. माझ्याही केस केली आणि नोटीस आली या ईडीच्या ऑफिसला. इथं येतो म्हणजे निघालो यायचा. पळत पळत सगळे अधिकारी आले, हात जोडले, येऊ नका येऊ नका, आमच्याकडून चुकून येतो गेला.
नाही नाही, आता आल्याशिवाय सोडत नाही. शेवटी ती मूर्ती थांबली त्या ठिकाणी. पण मोदी साहेबांनी त्यांच्या विचाराच्या विरुद्ध जो वागतो त्याच्यात तुरुंगात घालण्याच्यासाठी या ईडीचा गैरफायदा हा ठिकठिकाणी घ्यायला सुरुवात केली. तीनदा मुख्यमंत्री म्हणून निवडून आले. त्यांचं वैशिष्ट्य हे साधा माणूस, लहान कुटुंबातला, आर्थिक परिस्थिती साधी, पण लोकांच्याशी बांधिलकी होती. त्यांनी आपल्या राज्यामध्ये दिल्लीमध्ये शिक्षणाची सोय इतकी चांगली केली की शिक्षणाचा त्यांनी बाजार थांबवला. आरोग्याच्यासाठी कुणी आजारी पडलं की सवलती सोयी इतक्या चांगल्या दिल्या आणि त्यासाठी पैसे घ्यायचे नाहीत हे धोरण ठरवलं. घरगुती वीज कमी केली, घराचे पाण्याचे दर कमी केले आणि त्याचा परिणाम आज तिथली दिल्लीची जनता त्याच्या खुश आहे. त्या अरविंद केजरीवालनी काही टीका केली केंद्र सरकारवर, आज त्यांना तुरुंगात टाकले. देशाच्या राजधानीचा मुख्यमंत्री आज तुरुंगात आहे. तीच गोष्ट झारखंडमध्ये, झारखंड आदिवासींचं राज्य, त्या आदिवासींच्या राज्याचा मुख्यमंत्री अतिशय चांगलं काम करणार. रांची ही त्यांची राजधानी, तिचा चेहरा बदलण्याच्यासाठी यांनी कष्ट केले, केंद्राची मदत मागितली, केंद्र दिले. आज लोकशाहीचं राज्य, संसदीय लोकशाही आपण स्वीकारलेली आहे. असं असताना त्या हुकुमशाहीच्या रस्त्याने जायचा प्रयत्न एखादा प्रधानमंत्री करत असेल तर भले आज त्यांच्या हातात सत्ता आहे, पण निवडणुका झाल्याच्या नंतर त्यांचं हे सत्तेचं सिंहासन आम्ही उद्ध्वस्त केल्याशिवाय राहणार नाही. आणि तो निकाल या ठिकाणी आपल्या सगळ्यांना घ्यायचा आहे आणि त्यासाठी ही निवडणूक महत्त्वाची. हे झालं देश पातळीचं. नगर जिल्ह्याचं काम वेगळंच असतं. इथे काही मंडळी आहेत अनेक वर्षाच्या पासून सांगतात पन्नास वर्षाची सेवा करतो, मला माहिती नाही किती वर्षाची सेवा करतात, पण ऐकलं ते वेगळं ऐकायला लागलं. काय असं महत्त्वाचं काम त्यांनी केलं आम्ही अभिमानाने सांगतो. आज ते सांगतात अनेक गोष्टी, पण त्यांच्या एखाद्या वागलं कसं, दुसरी पिढी तिसरी पिढी आज आली आज अनेक लोक मला सांगतात की सत्ता इतकी धोक्यात गेलेली आहे की उजिणाऱ्या माणसाला सुद्धा इज्जतीनं वागायचा स्वभाव नाही या लोकांना. टीका टिप्पणी करायची, पुरावे करायची, अनेक गोष्टी करायच्या. त्या गोष्टी अशा करायच्या की त्याचा गैरफायदा कसा घेता येईल त्या पद्धतीने करायचा. एकेकाळी हा जिल्हा दुष्काळी जिल्हा म्हणून ओळखला जायचा. अजूनही आहे काही प्रमाण. आणि म्हणून अनेक धरणं आपण आखली. मला आठवतं की आम्ही लोकांनी लक्ष घातलं, जिल्ह्याच्या नेत्यांनी लक्ष घातलं आणि निळवंडे धरणाच्या संबंधीचा निर्णय त्या ठिकाणी घेतला. आणि हेतू हा होता विशेषतः राहुरी, संगमनेर, राहता, अकोले, सिन्नर या भागातल्या, जिल्हा भागातल्या, दुष्काळी भागातल्या शेतकऱ्यांची जमीन ही बागायत कशी करता येईल त्यासाठी हा प्रकल्प होता. आणि त्या काळात तुम्हाला लोकांना फारसं माहीत नसेल कदाचित की ही योजना व्हावी म्हणून एक परिषद झाली. त्या परिषदेमध्ये दत्ता देशमुख होते, मोठे नेते होते या जिल्ह्याचे, पाण्याच्या उद्योगचे तज्ञ होते. आणि त्या कामगार दत्ता देशमुख यांनी या धरणाची बाजू मांडली. आज जे उमेदवार आहेत त्यांच्या वादवडिलांनी त्या धरणाला विरोध केला. की सामान्य माणसाला घाबरून ठेवण्याचं, पण मी आता सांगू इच्छितो की आज या निवडणुकीमध्ये आपल्या सगळ्यांच्या वतीने उमेदवार असा दिला तर दिसायला फार काय दहा बाय दहाच्या खोलीत राहतो, पण काय घडी आहे निवडणूक होऊ द्या, मग दावी सगळं त्यांचं स्वरूप. आणि त्यामुळे त्या उमेदवाराच्यामुळं आज एक उत्तम प्रकारची व्यक्ती या ठिकाणी तुमच्यासमोर सादर केली. आणि जी काही संकट आहे ती संकटं दूर करण्याच्या उद्देशी ताकद या फाटक्या माणसाच्या मध्ये आहे. आणि म्हणून उद्याच्याला कापूस उत्पादकांचा प्रश्न असेल, सोयाबीन उत्पादकांचा प्रश्न असेल, तूर आणि कांदा उत्पादकांचा प्रश्न असेल, बेरोजगारांचा प्रश्न असेल किंवा स्पर्धा परीक्षेमध्ये सहभागी झालेले मुलं मुली त्यांचं दुखणं असेल, या सगळ्या दुखण्याला उत्तर आज निलेश मोदी आहे. त्या निलेश मोदीच्या मार्फत हे काम होऊ शकतं. आणि म्हणून सांगितलं जातं कोणत्या भाषेत बोला, मगाशीच मी सांगितलं की त्या आजच्या भाषेत बोलतायत, की त्या आजच्या भाषेचे अनुवादक असतात, कानाला मशीन लावता येतं, मी मराठीत बोललो तर कर्नाटकाचा माणूस असो, तामिळनाडूचा माणूस असो, काश्मीरचा माणूस असो, त्याला त्याच्या भाषेत माझं भाषण हे सांगितलं जातं आणि मंत्र्यांना, प्रधानमंत्र्यांना सुद्धा सांगितलं जातं. आणि त्यामुळे मी इंग्रजी बोलतो त्यामुळे मी फार शहाणा झालो असं काही सांगायचं काही कारण नाही. ते तुमची इंग्रजी तुमच्या तुम्हाला दाखवा, आम्हाला इथं फाटका माणूस पण फाटक्या समाजाच्या हिताची जपणूक करणारा आणि मराठीमध्ये, अगदी आमच्या गावरान मराठीमध्ये बोलणारा माणूस त्या ठिकाणी हवा. आणि तो आज आम्ही या ठिकाणी निलेशच्या रूपाने तुम्हा सगळ्यांना दिला. त्यांना मोठ्या मताने विजयी करा. त्यांची.